अडलं नडलं काय पण घडलं मोडला परपंच. अडलं नडलं काय पण घडलं मोडला परपंच. Ram Ram Sarpanch, ओ Ram Ram Sarpanch, Ram Ram Sarpanch, ओ Ram Ram Sarpanch. <laughs>
नमो हर हर महादेव शिवशंकर. अरे या नाऱ्याच्या नादात सकाळपासून देवळात बी यायला झालं नाही.
हर महादेव,
ए कशाला आरडतोस रे?
अहो चेअरमन, मी कुठे हे बघा.
जय शंभो नारायण, जय शंभो नारायण. ऐला चेअरमन, बरं तेवढं उचला उचला.
येत नाही तर कशाला वगैरे वाटतं का?
कोणी सांगितले तुला लोटांगण घालायला आणि आरडायला? हा.
हर हर महादेव, जय शंभो नारायण.
नाऱ्या, बायकोनं घेतलं का घरात?
हो घेतलं की. पण चेअरमन, बाळूभाऊ एवढा का पिसाळा आहे हो?
हा. बाळभाऊ त्यानं काय बायको संग भांडण केलं काय?
बायको संग नाही हो. कोणा संग?
बायको संग नाही मग?
मला तर वाटतंय काहीतरी लफड असणार. काय असणार?
लपड.
कारण आता काय नियम नाही हो. काय नाही,
नेम नाही.
ए नार्या, नीट सांग, अहो, उचलून जातील बघ,
ए तुला हे उचलणार आहे का?
ढकलून देईल बघ.
ग बस ढकलणार. हा.
ते राहून दे. अहो चेअरमन, नुसता मी घरातनं बाहेर पडलो, 4-2 पावलं चाललो असेल.
हा.
किती?
4-2 पावले.
आणि मी बघितलं बाळूभाऊ आणि बाळूभाऊचं पोरग आज्या.
हा.
बाळूभाऊनं ज्या पोरानं आज्याला धरलं, घराच्या बाहेर उघडलं आणि 2-4 खाण्याखाली हांड्या आणि 2-4 शिव्या हसटल्या आणि घराच्या बाहेर काढलं.
हा.
ते पोरग रस्त्यात रडत उभं होतं.
अरे मग?
मग काय, मला वाटतं पोरगी काय तर लपड असणार.
अरे तुझं काय डोसकं बिस्की फिरलंय काय? हा काय माहित नाही आणि काय नाही. तुझं तू सरलस वे काही लपड असणार.
अहो दुसरं काय असणार आहे? अहो आताची पोरं त्या पोरींच्या पायात फेल गेलेत. असाच काहीतरी आज्यासारखा कांड करत्यात. काय करत्यात?
बाहेर चल, तुला सांगतो काय करतात ते.
तुझं प्रकरण आता मिटवलंय, लक्षात आहे ना? आजा कुठे गेला माहिती आहे का?
अहो तो नदीवर गेला असेल माझ्या बायको आणि जीव द्यायला.
हा, तू इकडे आलायस वे?
नार्या, वाईच माझी तब्येत असते ना वाईच, तुला खरोखर उचलून नाही पाटला असता. चेअरमन, बरं झालं विचारलं सा, कळालं तरी आपल्याला.
अहो चेअरमन येईल परत त्यो.
अरे परद्याला तुझी काय ती बायको आहे वे? हा, परद्याला आता कुठे नदीवर जाऊन आलो, आता परत नदीवर. ए पोरांनो, चला जाऊया. ते पोरग काय ते उलट सुलट करून घेईल, आपल्याला बघायला पाहिजे. हे चला चला, आपण जाऊया, चला चला चला. हे चल की.
सरपंच कोण?
सरपंच कोण?
हं?
अहो सरपंच म्हणजे आमच्या गावातलं एक वेगळंच रसायन आहे बघा. अख्ख्या गावातल्या भानगडी त्यांच्याकडेच असतात. म्हणजे जगातल्या सगळ्या रोगांवर एकच उपाय असं म्हणलं तरी चालेल. अहो सरपंचाच्या पुढं हजार वकील सुद्धा फिके पडतील असं आहे ते आमचं सरपंच. त्याचा काय, गावातले सगळे लोक त्यांना सरपंच म्हणून हाक मारतात.
हा, म्हणजे गावचा सरपंच आहेत तर.
नाही नाही, अहो सरपंच नाही ते, त्यांना फक्त सरपंच म्हणून हाक मारतात.
का बरं?
काय म्हणजे काय, त्याची काय ना एक लय मोठी स्टोरी आहे. हा, मग मी तुम्हाला शॉर्ट मध्ये सांगतो. झालं असं की त्यांना रोज रात्री एकच स्वप्न पडतंय, ते म्हणजे ते सरपंच झाले म्हणून. आपण रोज सकाळी बोंबलं दुखतंय, सरपंच झालो सरपंच झालो सरपंच झालो. <laughs> पण आज तगत त्यांचं ते स्वप्न काय पूर्ण झालं नाही बघा.
का बरं?
काय म्हणजे काय, अहो कोणी मतदानच केलं नाही त्यांना म्हणून सरपंच झाले नाही ते. म्हणून काय आलंय, सरकार दरबारी नाही म्हणून गाववाल्यांनी त्यांना सरपंच बोलायला सुरुवात केली. मग जो तो त्यांना ओ सरपंच ओ सरपंच ओ सरपंच असं म्हणते ती. आणि त्यासनी बी आता एवढी सवय झाली आहे की नाही, तर एक वेळ त्यांना कोणी पोपटराव म्हणून हाक मारली तो देणार नाही, पण सरपंचातला स जरी उच्चारला तरी गडी सरनावरून उठून उभा राहील, असं आहे ते आमचे सरपंच.
हा. बर. अहो पण हो, ते आप्पा कुठे गेले मग?
आपण म्हणजे पुढारी माणूस, ते एका ठिकाणी असते होय, त्यांच्या तर पायाला बिंगरीत लागलेली असते.
बर.
सकाळी इकडं, दुपारी तिकडं, आणि मग रात्री अज्ञातवासात.
हम्म हम्म हम्म.
जाऊ दे, आपल्याला काय करायचंय, आपण कसे सामान्य कार्यकर्ता पडलो की नाही, ती मोठी माणसं आहे तो, ती जाऊ दे.
बर.
आपण पटकन फास्ट मध्ये जाऊया, नाही तर सरपंच भेटणार नाही.
हम्म. बर बर, चला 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 चला.
जायचं का? चल. हे बघा, हे आहे ना सगळं, हे आपलं आहे.
बर.
आणि मग इथनं पुढे गेलो ना तर मग शाळा येते.
ए आजा, आजा, ए आजा, अरे काय करतोस? हा, जीव द्यायला लावलायस, जीव द्यायला लावलायस.
मारतोय पोराला.
हा? मग काय करू? अरे एवढ्यासाठी तुला मारा का? तुझी दिला असता तर तुझ्या आईनं मी कोणाच्या तोंडाकडे बघितलं असतं ना? हे अडाणी बापा तुझ्या शिक्षणातलं काय बी कळत नाही. हो का, तुला एवढं कष्ट करून शिकवतो का मी? हा, तुला काय झालं असतं म्हणजे तुझ्या आईनं मी कोणाच्या तोंडाकडे बघितलं असतं ना? मला बी वाटतंय की माझं पोरगं लय शिकावं, लय मोठं व्हावं.
अरे एवढ्यासाठीच कष्ट करतोय मी. हा? हा तुला लगेच राग आला होय? अरे बापानं तुला मारलं बोलला म्हणून एवढा राग येतो तुला? हा? बापाला बोलायचा का अधिकार नाही का? मारायचा अधिकार नाही का? आणि या तोंडाने बोलला असेल, या हाताने मारला असेल तर मार मला, मार, मार मला तू.
मग काय करू सांगा ना, काय करू? हा? ज्या शिक्षणासाठी रात्रीचा दिवस केला तिथं जर का बाबा कुठला अशी पोच पावती मिळणार असेल तर जीव देऊ नाही तर काय करू सांगा की. कधी कुठल्या पोरात गेलो नाही, घरातली चूल पेटावी म्हणून बापावर रानात काबाड कष्ट केले, रात्रीचा दिवस करून अभ्यास केला. अहो ज्या वयात पोरं खेळण्यासाठी रडतात ना त्या वयात फक्त बापा कुठं अंकलपीची अपेक्षा केली, अंकलपीची. तुमचं मारणं लागले नाही हो, नाही लागले. जे शब्द होते ना शब्द इथं लागत होते इथं माझ्या. जीव देऊ नाही तर काय करू सांगा ना.
अरे लेकरा तुझ्यासाठीच करतोय रे सगळं. नको असा विचार करू, नको असा विचार करू, वा. नको असा विचार करू. ए आजा, आजा, ए, आजा,
आजा.
ए आजा.
याला गाण्या ती संते का वर याच
काय माहिती, पाठवून पाठवून त्या संत्याला पाठवले मी. आणि मोबाईल कोण घरात विसरतोय का?
अरे इसरला, त्याला काय करायचं? ते ते आलं आणि इकडे
हे घ्या, मगाचपासून आरडतंय ते. शालू
कोण शालू?
कोण शालू? आम्हाला विचारा आता. इस्त्रीचं कपडे घालायचं कळतात ना?
<laughs> ही होय.
हा तीच शाली. आप्पा हिला राव समजून सांगा की चार चौघात पर इज्जत काढते ती.
कोणाची? तुमची होय?
या आम्हाला कुठली आले इज्जत ना, अहो, तुमची काढते तुमची.
माझी काढत्या सांगतो तिला मी.
हो बघा, नाहीतर मोबाईल विसरला तसं विसरशीला.
तुम्ही कशाला नादाला लागला तिच्या?
घ्या, आम्ही कशाला तिच्या नादाला लागतोय? तुमचं नाव काढलं का नाही तरी वस्कन अंगावर येते ती मारके म्हशीवानी.
अरे मग घ्याची शिंगावर.
अहो, आप्पा आम्हाला ती झेपेल का?
पल का?
बुधवारच्या बाजारात काय करा, शिंग मिळून घ्या म्हणजे झेपल.
या माणसाला सांगून कधीच पटलं नाही आयुष्यात. नाही झेपली ना हाय ताप्पा.
कशाला?
अहो निस्तर राहिला.
नेसतं राहायला.
लय शहाणा आहे. चला साहेब वाट बघत असतील.
मोबाईल ना नाही इसरायचा घरी.
चला.
मोबाईल घेऊन यायचं ना घरात नाही.
शालू, सरपंच आलत का ग?
हा. सरपंच ते कशाला येतील इथे?
मला सांगितलं येतो येतो म्हणून.
थांबा की, येतील ते.
शालू, तुला काही गरम होत नाही होय का? सारखी स्त्री पुढं असतेस म्हणून विचारलं.
बायकोला कवा विचारलंय का तिला कधी गरम होतंय का ते?
तिला तिला काय विचारू?
का ती चुली मोर नसती का? तिची कधी चौकशी केली का? काय म्हाताऱ्याला खोळ लागलाय काय माहिती.
पंच पण दिसेना, ते आल्यात का नाही काय कळना. पंच,
अरे पंच काय पंच,
गुरुजी आलं नाही तर
ते आज येतील. मला पंच काय म्हणतोय, सर पदवी काढून घेतोय माझी. अरे सर पदवी मिळवायला किती मेहनत करायला लागते माहिती का नाही? ते शुद्ध आपलं पंच म्हणतायत. गुरुजी येणार नाही का? येतील की. तुझं काय आपलं. ए वाट्या इकडे रे.
काय
काय काय काय कसं विचारतंय? लहान मोठं काय बघत नाही, प्रेमाने विचारावं.
काय सरपंच,
ए, अरे प्रेमाने विचारावं म्हटलं तर फार अंगचटीला झालं.
काय काम आहे?
काम ना, मला सांग, तुमच्या शाळेत शाने गुरुजी आहेत का?
तुम्हाला कोणी सांगितलं शाने गुरुजी आमच्या शाळेत आहेत?
मग
अहो समधी खुळे आहेत, याक बी शान नाही.
जा, लय शान आहेस तू. मी बी शहाणाच आहे. त्याला कसं माहिती असेल गुरुजी अजून गावातच आलं नाही तर शाळेत कधी येणार? आणि ते शाळेत जातं का नाही बियाणं काय माहिती.
मग कशी करायची ती?
अरे कसं करायचं म्हणजे आम्ही काय खोले का काय? खोली तुझी भाड्याने द्यायची, आम्ही उगा आपलं हिंडत बसलोय का? द्यायची तर दे, नाही तर मोप खोल्या पडल्यात अजून भाड्याने.
अहो थांबा थांबा थांबा,
गप राहायचा एका जागेवर खिळा ठोकल्या आणि गप राहायचो, तोंडात एक सबूत बी काढायचं नाही. पण गुरुजी शिकलेला माणूस आहे हा, तुला या वरातलं काय कळत नाही म्हणून तुला सांगतोय, गप राहायचं. तू आपला माणूस आहे, आपल्या गावचा आहे, माझ्या घरच्या सारखा आहे. तर गुरुजी परका माणूस आहे, कधी ह्या फांदीव तर कधी त्या फांदीव, कधी बुर्रकन उडून जाईल सांगता यायचं नाही. जबाबदारी कोणाची? जबाबदारी कोणाची? कोणाची? अरे माझी जबाबदारी. तुझ्या 1 रुपयाची आणि माझ्या 1 रुपयाची जबाबदारी माझी. हा सापडला बघा इथंच. या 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 या. हा, Ram Ram Sarpanch. गुरुजी, हे पोपटराव जांगुर्डे पाटील. हा, उर्फ सरपंच. तुम्हाला म्हणलं मगाशी म्हणलं होतं ना, तेच हे. आणि सरपंच हे शाने गुरुजी.
शाने नाही रे, शहाणे.
हा, नमस्कार शाले गुरुजी.
ते आपल्या गावात ते शाळा आहे ना, शाळा त्याच्यावरती बदली होऊन आले ती.
होय का? चांगलंय चांगलंय. तुम्हाला जी खोली पाहिजे होती का नाही, त्याचे मालक ही. हा हा, हे सदा फुले, मारुतराव सदा फुले, कसं फुललंय बघा. <laughs> मी काय वेगळं सांगितलं, त्यांचीच खोली आहे.
तुमची खोली आहे काय? कुठं आहे ते खोली?
हे काय इकडं इकडे इकडे गेलं की लगेच खोली येते.
इथं इथं
हा मस्त
मस्त एकदम. आतमध्ये संडास बाथरूम पण आहे.
तुम्हाला पाहिजे तुम्ही बाहेर जाऊ शकता वावरात.
बाहेर पण मस्त हवेशीर.
अरे बघतो काय चावी देखील
नाही सर. हा अहो चावी अजून भाड्याच काय सांगितलं नाही.
या. होईल हो.
आणि निदा हे काय बोलत का नाहीत पण?
ते कशी बोलतील, मुके आहेत ते, मुके आहेत ते.
हा हा आहे ती, आहे ती.
आहे का नाही? जा बघा, हे पण यो म्हणतायत. <laughs> तुम्ही काही काळजी करू नका. मला एक सांगा, तुम्हाला एवढं चालतील का?
चालतील की, त्याला काय होतंय काय हो?
हा बर चालेल. मारत्या, तुला एवढं चालतंय ना?
हा
चालतंय ना त्याला, तुला काय प्रॉब्लेम आहे? हा हे बघा, हो म्हणले ते.
बर.
हा चल चल चल, खोली दाखवतो ना, खोली दाखव.
चालेल. हो चालेल.
जा जा जा. हा या. चल बोल.
मास्तरांना एवढं चालते, आबांना एवढं चालते, याच्या पण
आहे ना तर मला द्या की.
लय शान आहेस रे. जा, या शाण्याला जागा दाखव, नंतर तुला तुझी जागा दाखवतो.
आई सरपंच.
ऐ, जागा इकडे दाखवायची आहे.
आलं बियाणं.
आज जीभ लई चुरू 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 करायला लागली ग तुझी.
जीभ गोड असून चालते का? बाईच कडू बी असायला पाहिजे. अहो तुमच्यासारखं बोक या गावात काही कमी आहेत का?
आम्ही बोक अगं म्हणजे तू मांजर झालीस की.
तसं म्हणणं हवं तर या येशीला आमचं काम करशील ना?
लईच घाई झाली अगं तुला.
एकटं बाई माणूस काय करणार? तेवढं घर मिळालं असतं, तेवढं काळजी मिटली असती.
आता तुला कोणी सांगितलं तू एकटी आहेस म्हणून? आम्ही हाय की. तुला सांगितलंय नव, तुला घरकुल मंजूर करून देतो म्हणून. आमचा शब्द म्हणजे शब्द म्हणजे शब्द असतो.
2 वर्ष झालंय तुम्ही हेच सांगताय.
अगं ती काय आमच्या हातात आहे का? हा, या 2 वर्षात कुणाला घरकुल मिळालंय का?
आणि यादीला पहिलं नाव आहे तुझं.
मी काय म्हणते, घर झालं की इस्त्रीचं दुकान बंद करायचं म्हणते.
ते आणि कशाला?
ते अंगणवाडी शिक्षिका म्हणून कुठं जमतंय काय बघा ना.
अगं इस्त्रीचा धंदा काय वाईट आहे बे? तवा हातचं सोडून पळतेच्या पाठीमागं लागायला लागल्यास.
धंदा कोणताच वाईट नसतो. इथली माणसं नाहीये तो चांगली. एकटी बाई दिसली की लागले फायदे घ्यायला. आणि मी असं किती जणांना तोंड द्यायचं? त्याच्यापेक्षा अंगणवाडी शिक्षिका म्हणून बरं. पगार कमी पण मार्ग एकच.
अगं पण मग आमच्या कपडेसनी इस्त्री कोण करायचं?
हा बघा की दुसरी मग.
हे बघ, जोपर्यंत ह्या आप्पाचा हात तुझ्या डोसक्यावर आहे तोपर्यंत तुला कोण त्रास द्यायला येणार नाही.
तुमचा हात माझ्या डोक्यावर आहे हे कोणाला माहिती आहे का? हं? सकाळी बेधडक शिव्या घालणारी शालू रात्री अप्पाच्या मिठीत असते. सांगू का तुमचा हात माझ्या डोक्यावर येते? <laughs>
अगं ये बाई, माझी आबरू गावात घालू नकोस.
अगदी बरोबर बोललात. तुमची ती अब्रू आणि आमचं काय?
शालू, अगं शालू. कांधों पे.
अडलं नडलं काय पण घडलं मोडला परपंच. अडलं नडलं काय पण घडलं मोडला परपंच. Ram Ram Sarpanch, अहो Ram Ram Sarpanch, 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 हे Ram Ram Sarpanch, Ram Ram Sarpanch. <laughs>